या क्षणाची एक मोठी बातमी, तुमचं होम लोन आता कमी होणार आहे. बघा, या सर्वात या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय, तुमचं होम लोन कमी होणार आहे. रेपो दरासंदर्भात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते आहे. आज मोठा निर्णय रेपो रेट संदर्भात होऊ शकतो, ही बातमी अगदी काही वेळापूर्वीच साम टीव्हीने तुमच्यापर्यंत पोहोचवली होती आणि आता आपण पाहतोय तुमचं होम लोन कमी होणार असल्याचं पाहायला मिळतंय. रेपो दरात सुद्धा आता कमी कमतरता करण्यात आलेली आहे, कपात करण्यात आलेली आहे, त्यामुळे आता तुमचं होम लोन कमी होणार असल्याचं बघायला मिळतंय. अगदी काही वेळापूर्वी साम टीव्हीवर आज मोठा निर्णय होऊ शकतो अशी बातमी आपण बघितली आणि त्यानंतर ही या क्षणाची सर्वात मोठी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचते आहे. तुमचं होम लोन जे आहे ते आता कमी होणार आहे, त्याचा ई एम I कमी होईल. आरबीआय कडून सलग तिसऱ्यांदा व्याजदरामध्ये कपात झाली आहे. रेपो रेट पाच पूर्णांक पाच वर आहे. रिझर्व्ह बँकेने नागरिकांना दिलासा दिलाय. केवळ होम लोनच नाही, कार लोन सुद्धा स्वस्त होणार आहे. तर जर तुम्ही कार लोन घेतलेलं असेल किंवा होम लोन घेतलेलं असेल तर तुमच्यासाठी दिलासादायक बातमी आपण पाहतोय, कारण आरबीआयनं सलग तिसऱ्यांदा व्याजदरात कपात कपात केलेली आहे. रेपो रेट पाच पूर्णांक पाच वर आता पाहायला मिळतोय, त्यामुळे आता होम आणि कार लोन स्वस्त होणार आहे. सर्वसामान्यांना अतिशय मोठा दिलासा जो जो आहे तो आता देण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती आपल्याला देत आहे मुख्य संपादक निलेश खरे सर. सर, आपण पाहतोय तिसऱ्यांदा खरं तर हा निर्णय जो आहे रिझर्व्ह बँकेकडून घेण्यात आला, कसा फायदा सर्वसामान्य जनतेला होणार आहे, काय माहिती आहे?
मुख्यतः आपण आपल्या प्रेक्षकांना सांगायला हवं की रेपो रेट म्हणजे काय आणि रिव्हर्स रेपो रेट म्हणजे काय. यामध्ये बँका जो पैसा रिझर्व्ह बँकेमध्ये ठेवतात त्यावर जे व्याज रिझर्व्ह बँकेकडून त्यांना दिलं जातं ते रेपो रेट, आणि त्याच्या माध्यमातून बँकांकडून जो कर्ज उचललं जातं बँकांकडनं, म्हणजे छोट्या बँकांकडून आरबीआय कडून जो पैसा उचलला जातो त्यावर लागणारं जे व्याज असतं ते व्याज. या व्याजामध्ये काही प्रमाणावर थोडी थोडकी नाही तर पन्नास बेसिस पॉइंट, हे बेसिक पॉइंट नाही आहे, बेसिस पॉइंट आहे, साधारण शून्य पूर्णांक पंचवीस बेसिक पॉइंट इतकी जर घट करण्यात आली तर बावीस हजार कोटी रुपये हे बाजारात येतात. म्हणजे साधारण पन्नास बेसिस पॉइंट घट करण्यात आल्यामुळे बाजारामध्ये पन्नास हजार कोटी रुपयांची लिक्विडिटी म्हणजे पैसा जो आहे तो बाजारामध्ये खेळेल, आणि बाजारामध्ये ज्यावेळेला पैसा खेळतो त्यावेळेला त्यातून मागणी वाढते, त्यामुळे इंडस्ट्रीयल उत्पादन वाढतं, इंडस्ट्रीयल उत्पादन वाढलं की रोजगार वाढतो, रोजगार वाढला की या निमित्तानं तुम्हाला आणखी पैसा जनरेट करणं सहज शक्य होतं. आणि त्यासाठी म्हणून जास्तीत जास्त पैसा बाजारात खेळावा यासाठी आरबीआय सातत्यानं हा निर्णय घेते. आंतरराष्ट्रीय अर्थव्यवस्थेचा जो एक दबाव भारतीय अर्थव्यवस्थेवर तयार होतोय त्यापासून भारतीय अर्थव्यवस्थेला सुरक्षित ठेवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न होतोय आणि त्या अंतर्गत घेतला गेलेलं हे पाऊल आहे. निश्चितच याचा परिणाम हा छोट्या बँकांकडून जे आपल्यासारखे सर्वसामान्य लोक कर्ज घेतात त्या कर्जाच्या व्याजावरही होताना पाहायला मिळेल आणि काही प्रमाणावर व्याजदर कमी होताना पाहायला मिळतील. मात्र जे लोक एफ डीच्या रूपानं पैसा ठेवतात, मुख्यतः रिटायरमेंट, पेन्शन या काळामध्ये अनेक जण हे एफ डी मध्ये पैसे ठेवतात आणि त्यातून रिकरिंग अकाउंटच्या रूपानं पैसा कमवण्याचा प्रयत्न करतात. मात्र त्यांनाही या निमित्ताने फटका बसताना पाहायला मिळेल, कारण एफ डी वरचे व्याजाचे दर पण कमी होतील. त्यामुळे घराचा ई एम आय, बँक, गाडीचा ई एम आय हे निश्चित कमी होतील, मात्र तुमच्या एफ डी वरचं व्याज जे आहे ते पण कमी होताना पाहायला मिळेल. पण निश्चितपणे एक मोठा वर्ग असतो जो ई एम आयच्या रूपानं व्याज भरत असतो, त्याला एक मोठा दिलासा या निमित्तानं मिळताना पाहायला मिळतोय.
निश्चितच सर, धन्यवाद. खूप महत्त्वाची माहिती तुम्ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली. आपण पाहतोय कर्जदारांना आता दिलासा मिळणार आहे, कारण आरबीआय कडून रेपो रेटमध्ये कपात झालेली आहे. होम लोन, कार लोन हे स्वस्त तर होणार आहे, मात्र एफ डी वरचं जे कर आहे ते सुद्धा त्यामध्ये सुद्धा आता या ठिकाणी आपण पाहतोय कमतरता होणार आहे. आरबीआय कडून सलग तिसऱ्यांदा व्याजदरामध्ये कपात झालेली आहे, त्यामुळे आता हा कर्जदारांना अतिशय मोठा दिलासा असणार आहे. एकंदरीत आपण पाहतो सध्या होम लोन आणि कार लोन घेण्याचं प्रमाण देखील जनतेमध्ये वाढलेलं आहे. मात्र असं असताना रिझर्व्ह बँकेने जो तिसऱ्यांदा हा निर्णय घेतला तो निश्चितच महत्त्वाचा आहे.